Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता नववीचा विषय भूगोल, धडा पाचवा वृष्टी. काल आपण पाहिलं गारा, हिम, पाऊस कोणत्या कोणत्या प्रकारचे असतात. भारत, आफ्रिका, आग्नेय आशियाच्या काही भागात उन्हाळ्याचा गारा पडतात. विषुववृत्तावर वातावरणातील उष्णतेमुळे गारा पडत नाही, तर शीतकटिबंधात ऊर्ध्वगामी प्रवाह नसल्याने गारा पडत नाही. आता आपल्याला एक प्रयोग करायचा आहे. स्क्रीनवर तुम्हाला सांगितलेले साहित्य काय काय लागतंय. धातूचे झाकण असलेली काचेची बरणी, खिळा, हातोडी, गरम पाणी, बर्फाचे खडे, मुठभर आणि खडे मीठ. पाऊस पाडूया आपण. चला आता आपल्याला एक प्रयोग करायचा आहे. हे सर्व आपल्याला साहित्य घरातमध्येच मिळेल. एक काय करायचं आहे, धातूचे झाकण असलेली काचेची बरणी घ्यायची. त्या बरणीचे झाकण बाजूला काढायचे. या झाकणाला वरच्या बाजूस खिळा व हातोडीच्या साहाय्याने टोचे पाडायचे आणि टोचे पाडताना काळजी घ्यायची की ते टोचे जास्त मोठे होणार नाही किंवा झाकण तुटणार नाही. बरणीत एक तृतीयांश भागापर्यंत वाफाळलेले पाणी, पण उकळलेले घ्यायचे नाही. आता काचेच्या बरणीवर टोचे पाडलेले झाकण घट्ट बसवायचे. बरणीतील पाण्याची वाफ बाहेर पडणार नाही याची आपण काळजी घ्यायची, म्हणजे बाष्पीभवनाची क्रिया करायची. बरणीच्या झाकणावर बर्फाचे तुकडे, मुठभर खडे मीठ व थोडेसे पाणी टाकायचे आणि बरणीचे काय करायचे, निरीक्षण करायचे. हा अनुभव आपल्याला फक्त दहा ते पंधरा मिनिटे लागू शकतो. हे आपल्याला पाऊस कसा पडतो हे कळतं. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की समुद्राचे पाणी बाष्पीभवन होऊन ते वर जाते आणि ते मग नंतर ढग बांधतात आणि मग पाऊस पडतो. ह्या प्रकारचा आपल्याला प्रयोग करायचा आहे. आता आपल्याला बरणीत गरम पाण्याची वाफ हलकी असल्याने ऊर्ध्वगामी दिशेने जाते. बरणीला धातूचे झाकण घट्ट बसवल्याने पाण्याची वाफ बरणीच्या बाहेर जात नाही. बरणीच्या झाकणावर बर्फ ठेवल्यामुळे पाण्याच्या वाफेचे सांद्रीभवन होते. परिणामी वाफेतून तयार झालेले जलकण झाकणाच्या आतील बाजूस जमा होतात. धातूच्या झाकणावर केलेल्या टोच्यामुळे हे जलकण तेथे एकत्र येऊन थेंबांच्या रूपात खाली पडतात. म्हणजे काय होते, पाऊस पडतो. पर्जन्यवृष्टीच्या वेळी अशा प्रकारची क्रिया वातावरणात मोठ्या प्रमाणावर घडते. हा प्रयोग तुम्ही घरी करून पाहायचा आहे. पाऊस पर्जन्य. आपल्याला पाणी मुख्यत्वे पावसाच्या स्वरूपात उपलब्ध होते. बाष्पयुक्त हवा उंच गेल्यावर या हवेचे तापमान कमी होते. हवेतील बाष्पाचे सांद्रीभवन होते. त्यामुळे तयार झालेले जलकण व हवेतील धूलकण एकत्र येऊन ढग तयार होतात. हे मोठे जलकण हवेत तरंगू न शकल्याने जलकणाची पावसाच्या स्वरूपात वृष्टी होते, म्हणजेच पाऊस होतो. पावसाचे प्रामुख्याने तीन प्रकार केले आहेत. पहिला आहे आरोह किंवा अभिसरण पाऊस. आता काय आहे आरोह पाऊस? विषुववृत्तीय प्रदेशाच्या सूर्याच्या उष्णतेमुळे भूपृष्ठ तापते व त्यालगतची हवा तापते. हवा तापल्याने प्रसरण पावून हलकी होते व ती कुठं जाते? वर जाते. उंच गेल्यावर ही हवा थंड होते. थंड हवेची बाष्पधारण क्षमता कमी असते. त्यामुळे हवेतील बाष्पाचे सांद्रीभवन होऊन जलकण बनतात व त्यापासून पाऊस पडतो. विषुववृत्तीय प्रदेशात असा पाऊस बहुधा दररोज दुपारनंतर पडतो. अशा प्रकारच्या पावसाचा विजांचा कडकडाट व ढगांचा गडगडाट होतो. आफ्रिकेतील कांगो नदीचे खोरे, दक्षिण आफ्रि अमेरिकेतील ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात विषुववृत्तीय भागामध्ये आरोह प्रकारचा पाऊस पडतो. या प्रकारच्या पावसाचा प्रदेश पृथ्वीवर खूपच मर्यादित आहे. आता तुम्हाला आकृतीमध्ये दिसतंय बघा आरोह पाऊस. ही आकृती तुम्हाला वहीमध्ये काढायची आहे, नावे द्यायची आहे आणि माहितीसुद्धा लिहायची आहे. आता आपण दुसरा प्रकार बघूया, प्रतिरोध पाऊस. समुद्रावरून किंवा मोठ्या जलाशयावरून येणारे वारे बाष्पयुक्त असतात. त्यांच्या मार्गात येणाऱ्या उंच पर्वतामुळे ते अडवले जातात. पर्वताला अनुसरून ते ऊर्ध्व दिशेने जाऊ लागतात. परिणामी हवेचे तापमान कमी होते व त्यातील बाष्पाचे सांद्रीभवन होऊन पाऊस पडतो. पर्वतरांगाच्या अडथळ्यामुळे प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. पर्वताच्या वाऱ्याकडील बाजूवर जास्त प्रमाणात पाऊस पडतो. पर्वत ओलांडल्यावर वाऱ्यातील बाष्पाचे प्रमाण कमी होते, तसेच हवेची बाष्पधारण क्षमता वाढते. वाऱ्याच्या विरुद्ध दिशेकडील पर्वताच्या बाजूस पावसाचे प्रमाण कमी होत जाते. त्यामुळे हा प्रदेश पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणून ओळखला जातो. आता आपले आपल्याला आकृती पॉईंट पाच पॉईंट पाच बघायचा आहे. प्रतिरोध पाऊस. भारतीय उपखंडाचा विचार करता मोसमी पावसाचा परिणाम मोठा असतो. याविषयी आपण मागील इयत्तेमध्ये शिकलो आहोत. वाऱ्यापासून भारतात पडणारा पाऊस हा प्रतिरोध प्रकारचा आहे. आता आपल्याला पुढील आकृती बघायची आहे. आकृती पॉईंट पाच पॉईंट पाच मधील महाराष्ट्राच्या भूप्रदेशाचा आडव्या छेदाचे निरीक्षण करायचे आहे आणि त्यावरील प्रश्न बघूया. आता तुम्हाला दिसतंय ना आकृतीमध्ये सह्याद्री पर्वत, महाराष्ट्र पठार, पूर्वेकडील सकल प्रदेश, जास्त पर्जन्याचा प्रदेश, बाष्पयुक्त ढग, बाष्पीभवन क्रिया कशी चालते, उंचीत वाढ, बाष्पधारण क्षमता कशी असते कमी, उंचीत घट, बाष्पधारण क्षमता वाढ, कमी बाष्पयुक्त ढग, तापमान कमी, बाष्पधारण क्षमता कमी. आता ह्या आकृतीवरून आपल्याला प्रश्न विचारले आहेत, महाराष्ट्रात कोणत्या प्रकारचा पाऊस पडतो? तर महाराष्ट्रात प्रतिरोध प्रकारचा पाऊस पडतो. महाराष्ट्रातील पर्जन्य छायेचा प्रदेश कोणत्या भागात येईल? सह्याद्री पर्वताकडील पूर्वेकडील भागाचा. आता या प्र आकृतीत विचार करून आपल्याला आपल्या जिल्ह्याचा पर्जन्यबाबत अंदाज करायचा आहे. हा धडा आपण इथपर्यंतच पाहूया. तुम्हाला धड्यामधील ज्या ज्या आकृत्या आल्या आहेत त्या काढून त्याच्यावरती माहितीसुद्धा लिहून नावे टाकायची आहेत. Thank you.